Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कृष्णा खोरे विकास महामंडळ अंतर्गत जलसंपदा विभागाची पाटण येथे बैठक संपन्न. मंत्री महोदय व अधिकाऱ्यांची उपस्थिती. जलसंपदा विभाग, महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ अंतर्गत रब्बी हंगाम सन 2025 धोम, बलकवडी, कणेर व उरमोडी या प्रकल्पाची कालवा सल्लागार समितीची बैठक कोयनानगर, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे पार पडली. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री तथा पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील, कृष्णा खोरे विकास महामंडळ उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे, आमदार अतुलबाबा भोसले, आमदार मनोज घोरपडे, आमदार सचिन पाटील, आमदार सुहास पाटील, कृष्णा खोरे महामंडळाची कार्यकारी संचालक श्री कपोले, मुख्य अभियंता श्री गुणाले, अधीक्षक अभियंता श्री जयंत शिंदे, अधीक्षक अभियंता श्री चंद्रशेखर पाटोळे आदी अधिकारी उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.